नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी मराठी बालभारती यामधील पाठ क्रमांक 14 कवितेची ओळख या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, खालील चौकटी पूर्ण करा. त्यातील अ, आजीने काव्य प्रतिभा वाढवण्याचा सांगितलेला अर्थ. याचे उत्तर आहे या प्रकारे. कविता करण्याची व समजून घेण्याची आकलन शक्ती वाढवणे म्हणजे काव्य प्रतिभा. दुसरं, सुधीरची काव्य प्रतिभा वाढवण्यासाठी कुटुंबाने केलेली मदत. याचे उत्तर आहे सगळे कवितेत संवाद करू लागले. तिसरं, बाबांनी सुधीरला कवितांची पुस्तके आणून देण्याचे कारण. याचे उत्तर आहे सुधीरला कवितांचा लळा लागावा म्हणून. पुढचं, कुटुंबातील सदस्यांनी सुधीरचे अभिनंदन करण्याचे कारण. याचे उत्तर आहे सुधीरला काव्य प्रतिभा म्हणजे काय ते कळले म्हणून. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 2, पाठातील कवितेतून बोलण्याची गंमत तुमच्या शब्दात मांडा. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. सुधीरला काव्य प्रतिभा कळावी म्हणून कुटुंबातील सगळे सदस्य यमक जुळवून कवितेतून बोलू लागतात, तेव्हा गंमत येते. उदाहरणार्थ, आजी सांजवात आणि कांद्याची पात असे यमक जुळवते, तर आजोबा त्यावर म्हाताऱ्याचा वाढतो वात अशी शब्दरचना जुळवतात, तेव्हा गंमत येते. बाबांच्या अनुभवात ऑफिस व बॉस असल्यामुळे ते ऑफिसला जाण्याची घाई बॉस करू देणार नाही सही अशी शब्दकसरत करतात. तर आई काय बाई कवितेची कमाल, हसतात तोंडावर धरून रुमाल असे यमक जुळवते. ताईला जेव्हा कवितेतून बोलायचे आहे हे कळते तेव्हा तिच्या या पंक्तीतून भावाबद्दलचा विश्वास व कवितेत मारेल तो बाजी, आई आहे का घरात पिठाची सोजी प्रेम व्यक्त करते. अशा प्रकारे सर्वजण कवितेतून बोलण्याची धमाल उडवून देतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 3, या पाठातील आशयाच्या आधारे तुमच्या शब्दात एक छानशी कथा तयार करून लिहा. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. एक छानसं एकत्र कुटुंब असतं. त्या कुटुंबात आजोबा, आजी, बाबा, आई, सुधीर व ताई असे घटक असतात. शाळेत सुधीरला बाईंनी काव्य प्रतिभा या विषयावर प्रकल्प दिला असतो. सुधीरला यातलं काहीच कळलेलं नसतं. सर्वजण जर कवितेत बोलले तर त्याला काही कळेल असं आजोबा सांगतात. त्या रात्री सर्वजण गद्य वाक्यात यमक जुळवून पद्यात बोलतात.
बाबा रात्रपाळीच्या ड्युटीवर जातात. दुसऱ्या दिवशी ते सकाळी श्रेष्ठ कवींच्या कवितांची पुस्तके सुधीरला देतात. ती वाचून सुधीरच्या भावना उचंबळून येतात. कविता म्हणजे काय याचा खरा अर्थ त्याला कळतो. तेव्हा यमक जुळवणे म्हणजे कविता नव्हे, कवितेने भावना उचंबळून आल्या पाहिजे आणि आपल्या मनात भावनांचे हिरवे हिरवे गार गालिचे पसरले पाहिजे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, आम्ही चित्र काढतो या विषयावर तुम्ही व तुमचे वर्गमित्र यांच्यातील संवाद कवितेच्या माध्यमातून सादर करा. बघा, या प्रकारचा हा संवाद आपण सादर करू शकतो. माधव म्हणाला, हा बघ आणला मी कुंचला, आहे की नाही तो चांगला? मधुरा म्हणाली, हे पहा मी रंग आणले, लाल पिवळे निळे जांभळे. मी आणला भला मोठा कागद, महेश त्यावर रंग चढवूया आता गडद. मयुरा म्हणाली, पण आपण कशाचे काढायचे चित्र? माधवने काढले तर होईल विचित्र. अशा प्रकारे या ठिकाणी हा संवाद आपण कवितेच्या माध्यमातून सादर केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, पाठातील कोणता काव्य संवाद तुम्हाला सर्वाधिक आवडला ते सकारण सांगा. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. आजोबा म्हणतात, तू बनव भाजी छान चवडी, आण रे इकडे दातांची कवडी. त्यावर आजी म्हणते, तुमची इच्छा हाच ध्यास, भाजी बनवते चवडीची खास. हा काव्य संवाद मला खूप आवडला, कारण या संवादातून आजी आजोबा यांचे गोड स्नेहबंध दिसून येतो. आजोबांचा मिस्किलपणा चवडी कवडी या यमकांतून प्रकट होतो. आजीच्या अनुभवातील चवडीची भाजी व आजोबांच्या दातांची कवडी यांचा मजेदार व विनोदी संगम येथे दृष्टीस पडतो. म्हणून हा काव्य संवाद खास व गमतीशीर आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत.
प्रश्न क्रमांक 6, खालील आकृती पूर्ण करा. पाठात आलेल्या साहित्यिकांची नावे. बघा, या प्रकारे साहित्यिकांची नावे पाठात आलेली आहे. शांताबाई शेळके, नंतर नारायण सुर्वे, नंतर पुढचे साहित्यिक आहे ग. दी. माडगुळकर आणि पुढचे साहित्यिक आहे बालकवी. अशा प्रकारे या साहित्यिकांची नावे खालील पाठामध्ये आलेली आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. खेळूया शब्दांशी. खालील वाक्प्रचारांचा अर्थ चौकटीतून शोधून लिहा. पहिला वाक्प्रचार आहे खो देणे. आता याचा अर्थ आपल्याला दिलेल्या चौकटीतून शोधून लिहायचा आहे. बघा, या प्रकारे आपण या प्रश्नाचे उत्तर लिहू शकतो. खो देणे म्हणजेच नकार देणे. दुसरं, पाश सोडणे म्हणजे बंधनातून मुक्त होणे. तिसरं, हेका धरणे म्हणजे हट्ट करणे. आणि चौथं, भावनांचे मोहोड चेतवणे म्हणजे भावना जागरूक करणे. अशा प्रकारे या ठिकाणी वाक्प्रचार आहे आणि या ठिकाणी चौकटीत त्यांचे अर्थ दिलेले होते. ते या प्रकारे आपण दिलेल्या वाक्प्रचारांचा अर्थ चौकटीतून शोधून लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. त्यातील अ दिला आहे, खालील कंसात काही म्हणी दिलेल्या आहेत. दिलेल्या वाक्यांशी संबंधित म्हण ओळखा व लिहा. बघा, या ठिकाणी कंसात काही म्हणी दिलेल्या आहेत. आता या ठिकाणी जे पहिलं वाक्य आहे त्याच्याशी संबंधित म्हण आपल्याला शोधून लिहायची आहे. त्यातली पहिली म्हण आहे फुशारकी मारणाऱ्याचा पराजय होतो. आता यासाठी संबंधित म्हण आहे गर्वाचे घर खाली. दुसरं आ दिला आहे, एखाद्याकडून काम करून घेताना गोड बोलायचे आणि काम झाले की त्याला सोडून द्यायचे. यासाठी म्हण आहे कामापुरता मामा. तिसरं, सर्वत्र परिस्थिती समान असणे म्हणजे या ठिकाणी यासाठी म्हण आहे पडसाला पाने तीनच. पुढचं, थोडे थोडे जमवून मोठा संचय करणे यासाठीची म्हण आहे थेंबे थेंबे तळे साचे. पुढचं, एका संकटातून बचावणे व दुसऱ्या संकटात सापडणे यासाठीची म्हण आहे आगीतून उठून फुफाट्यात पडणे. पुढचं, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो यासाठीची म्हण आहे अति तिथे माती. पुढचं, न आवडणाऱ्या माणसाने कितीही चांगली गोष्ट केली तरी ती पसंत पडत नाही म्हणजे या दिलेल्या वाक्यासाठीची म्हण आहे नावडतीचे मीठ अडणी. अशा प्रकारे या ठिकाणी दिलेल्या वाक्यांशी संबंधित म्हण ओळखून आपण लिहिलेल्या आहे.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. वाक्य म्हणजे काय ते आपण अभ्यासले आहे. वाक्यांचे विविध प्रकार आहे, त्यातील काही वाक्यप्रकारांची माहिती आपण अभ्यासणार आहोत. बघा ना, या ठिकाणी काही विधानार्थी वाक्य आहेत, त्याचप्रमाणे प्रश्नार्थी वाक्य आहेत, उद्गारार्थी वाक्य आहेत आणि आज्ञार्थी वाक्य दिलेली आहेत. बघा आता या ठिकाणी पहिलं वाक्य दिलं आहे, माझे घर दवाखान्याजवळ आहे. नंतर तो रोज व्यायाम करत नाही. या प्रकारच्या वाक्यात केवळ विधान केलेले असते. दुसरं प्रश्नार्थी वाक्य, तुला लाडू आवडतो का? प्रश्नचिन्ह. तुम्ही सकाळी कधी उठता? प्रश्नचिन्ह. या प्रकारच्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो. तिसरं उद्गारार्थी वाक्य, ही वाक्य वाचा. अरे रे, फार वाईट झाले. शाब्बास, चांगले काम केलेस. या प्रकारच्या वाक्यात भावनेचा उद्गार काढलेला असतो. चौथं आज्ञार्थी वाक्य, मुलांनो रांगेत चला. उत्तम आरोग्यासाठी व्यायाम करा. या प्रकारच्या वाक्यात आज्ञा किंवा आदेश असतो. बघा आता या ठिकाणी वर दिलेल्या चारही प्रकारातील वाक्यांचे नमुने आपल्याला तयार करायचे आहे. म्हणजे काही विधानार्थी वाक्य बनवायचे आहे, काही प्रश्नार्थी वाक्य बनवायचे आहे, काही उद्गारार्थी आणि काही आज्ञार्थी. या प्रकारे आपण ती बनवू शकतो. बघा, विधानार्थी वाक्य, काल खूप पाऊस पडला. गुलाबाचे फूल सुंदर आहे. ही आहे विधानार्थी वाक्य. दुसरं प्रश्नार्थी वाक्य, काल किती पाऊस पडला? प्रश्नचिन्ह. कोणते फूल सुंदर आहे? प्रश्नचिन्ह. ही झाली प्रश्नार्थी वाक्य. तिसरं उद्गारार्थी वाक्य, बापरे किती पाऊस पडला काल. दुसरं, आहाहा किती सुंदर गुलाब हा. अशा प्रकारे ही उद्गारार्थी वाक्य आहेत. आणि चौथं आज्ञार्थी वाक्य, छत्री घेऊन जा. दुसरं, तिथेच बस. अशा प्रकारे ही वाक्य आज्ञार्थी वाक्य आहेत. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक 14 कवितेची ओळख या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.